मित्रांनो, तुम्हालाही जर अशा प्रकारचा मेसेज आला असेल, all vehicle owners are requested to add, update and confirm the mobile number for their registered vehicle through Aadhaar authentication process. Please visit the portal parivahan.government.in. हा मेसेज जर असाच आला असेल तर तो चिंता करण्याचं कारण नाही आहे, कारण यांनी सिंपल सांगितलं की परिवहनच्या वेबसाईटवरती तुम्हाला जायचंय, तुमच्या नावावर जी काही गाडी असेल त्या गाडीचा मोबाईल नंबर तुम्हाला अपडेट करायचा आहे. तुम्हाला हा मेसेज आला असेल किंवा मेसेज आता काही दिवसात येईल, कारण प्रत्येक गाडीला आता तुमचा मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे. तुम्हाला जो आता सध्याचा तुमचा चालू नंबर आहे तो आधारशी तुम्हाला जोडून घ्यायचा, अशी सर्व प्रोसेस त्या ठिकाणी करायची. चला तर मित्रांनो, आता अशाच प्रोसेससाठी ऑनलाईन आपण कसं करू शकतो आणि या मेसेजचं सोल्युशन कसं काढता येईल हे आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये बघू. तत्पूर्वी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे व्हिडिओ आणि अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आपल्याला सुरुवातीला आपल्या गुगलवरती जायचं. गुगल क्रोमवरती आल्यानंतर तुम्हाला परिवहन, तुम्हाला सर्वात प्रथम गुगलवरती यायचे. गुगलवरती आल्यानंतर parivahan.government.in या वेबसाईटवरती यायचे. ह्या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देणार आहे. तुम्ही या ठिकाणून डायरेक्ट येऊ शकता किंवा तुम्हाला तुमच्या मिळालेल्या मेसेजमध्ये सुद्धा ही लिंक आलेली असणार, या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. पहिलंच पोर्टल, पहिलीच पॉपअप आपल्या समोर येते की अपडेट your mobile number आपल्याला दिसून येतात. त्यांनी काय सांगितलं की driving licence holders and registered vehicle owners are urged to ensure their mobile number is updated in Vahan Sarathi portal. This will help them ensuring the details are complete, accurate and up to date. Online facility has been provided up to update mobile number in portal without visiting RTO. तुम्हाला RTO ला जाण्याची गरज नाहीये. तुम्ही या ठिकाणाहून किंवा तुमच्या डायरेक्ट मोबाईलवरून हा QR code scan करून देखील हे अपडेट करू शकता. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, दोन पद्धती आहे. एक तर हा कोड जो दिसतोय तुम्हाला हा तुम्ही तुमच्या मोबाईलवर स्कॅन करू शकता किंवा तुम्हाला खाली ही जी लिंक दिसते यावरती क्लिक करायचं. यावरती क्लिक करून देखील तुम्ही या सर्व गोष्टी करू शकता. ही तुम्ही प्रोसेस जी आहे ही तुम्ही प्रोसेस तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील करू शकता किंवा तुमच्या लॅपटॉपवरून करू शकता. कुठूनही तुम्ही या सर्व प्रोसेस करू शकता. आता जे तुमचं गाडी आहे त्या गाडीची डिटेल्स जी असेल ती या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायची. तुम्हाला जे चेक बॉक्स दिलेले आहे त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या गाडीची डिटेल्स टाकून घ्यायची आहे. आता व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर तुमचा जो असेल तो तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे.
रजिस्ट्रेशन डेट या ठिकाणी टाकून घ्यायची. जी तुमच्या RC बुकवर असेल हीच माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायची. आता आपण काय करणार आहोत, चेसिस नंबर टाकणार आहोत. चेसिस नंबर देखील तुम्ही बघू शकता की फुल टाकून घ्यायचा आपल्याला. चेसिस नंबर पण आपण टाकलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी परत इंजिन नंबर जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. इंजिन नंबर सुद्धा आपल्याला फुल टाकायचा आहे. आणि रजिस्ट्रेशन किंवा फिटनेस व्हॅलिड अप टू जे आहे ते आपल्याला कधीपर्यंत व्हॅलिडिटी आहे ती देखील या ठिकाणी पूर्ण टाकून घ्यायची आहे. ही सर्व डिटेल्स आपल्या RC बुकवर पूर्ण आपल्याला भेटून जाईल. ओके, आपण सर्व डिटेल्स जसे की vehicle registration number, registration date, chassis number, engine number, fitness valid up to हे सर्व टाकल्यानंतर आपल्याला हा जो कॅप्चा दिसतोय, जो कॅप्चा असेल तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा. हे सर्व टाकल्यानंतर आपण बघू शकता की नो your application status तुम्ही करू शकता. जर तुम्ही अप्लाय केलं तर त्याच्या अगोदर तुम्हाला आता व्हॅलिडेट ही सर्व डिटेल जी आपण टाकली ती आपल्याला व्हॅलिडेट करायची. व्हॅलिडेट केल्यानंतर काही थोडा वेळ ते घेणार आणि तो जो वेळ घेणार आहे त्यासाठी वेळ घेतल्यानंतर आता खाली दिसतंय आपल्याला की आधार नंबर आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आता या ठिकाणी आपल्याला आपला आधार नंबर टाकून घ्यायचा.
आता हा पूर्ण आधार नंबर टाकल्यानंतर आधारवर जे नाव आहे त्या हिशोबाने आपलं नाव टाकून घ्यायचंय. आता आपल्याला काय करायचं, आधार नंबर टाकला, आधार नंबरवर जे नाव आहे तेच या ठिकाणी टाकलं आणि आधारला जे मोबाईल नंबर लिंक आहे तो आता आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. ही सर्व डिटेल्स सर्व टाकून घेतल्यानंतर आपल्याला I agree हा चेक बॉक्स दिसतो, यावरती क्लिक करायचं. टिक केल्यानंतर व्हेरीफाय हे जे बटन आहे या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं. बघू शकतो आपण व्हेरीफाय बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला गेट आधार OTP खाली आपल्याला बटन जनरेट होतं, त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर आपण बघू शकतो की आपल्याला आता या ठिकाणी OTP मोबाईलवरती OTP येतो, ज्या नंबरवरती आपला आधार रजिस्टर्ड आहे त्यावरती जो OTP आला तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. जर OTP आला नसेल तर रिसेंड मोबाईल OTP म्हणायचं आहे. जर आला असेल तर या ठिकाणी आपल्याला व्हॅलिडेट OTP हा जो बटन आहे यावरती क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट OTP म्हटल्यानंतर आपण बघू शकतो की आता जे असेल ती डिटेल सेव्ह म्हणायची. आपण बघू शकतो की व्हेकल नंबर आपल्याला या ठिकाणी आलं, आपल्याला या ठिकाणी ऍप्लिकेशन नंबर दिसतोय, पर्पज दिसतोय, ह्या सर्व डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी दिसतील. या ठिकाणी काही डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे आहेत, जसे की photo ID proof. Photo ID proof मध्ये आपण बघू शकतो की दिलंय त्यांनी की अपलोड करा. आता सिलेक्ट फाईल आपण तुम्हाला या ठिकाणी यायचंय. आता हे जे फोटो ID आहे, फोटो ID proof, या ठिकाणी तुम्हाला फाईल चूज करायची. सिलेक्ट फाईल म्हटल्यानंतर फोटो ID मध्ये आपण आधार टाकू शकतो. आधारची फाईल आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची, ओपन म्हणायचे. ओपन म्हणल्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी अपलोडचं ऑप्शन दिसेल. हे अपलोड डॉक्युमेंटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अपलोड डॉक्युमेंट म्हटलं की फाईल अपलोड सक्सेसफुली या ठिकाणी आपल्याला ऑप्शन आलं आणि हे आपल्याला क्लोज करायचं. या ठिकाणी जर व्ह्यू डॉक्युमेंट म्हटलं आपण तर आपण ते डॉक्युमेंट बघू सुद्धा शकतो, आपल्याला बघायला भेटेल. आता या ठिकाणी जर फाईल अपलोड झाली नाही तर प्रॉपर फॉर्मॅटमध्ये आपल्याला फाईल अपलोड घ्यायची. JPG फॉर्मॅटमध्ये या ठिकाणी कुठलीही फाईल असेल ती आपल्याला घ्यायची आहे, अदर फॉर्मॅट ऍक्सेप्ट करत नाही. आता रजिस्ट्रेशन सर्टिफिकेटची ओरिजिनल RC आहे या ठिकाणी ती अपलोड करायची. आपल्याला या ठिकाणी चूज फाईल म्हणायचं आहे आणि जी आपली RC असेल तर RC आपल्याला या ठिकाणी परत सिलेक्ट करून घ्यायचे. सिलेक्ट करून घेतल्यानंतर परत अपलोडचा आपल्याला ऑप्शन दिसेल, यावरती अपलोड म्हणायचे. ॲग्रीवरती क्लिक करून आपल्याला या ठिकाणी परत ओके म्हणायचे. ओके म्हटल्यानंतर आपण बघू शकतो की फाईल अपलोडेड सक्सेसफुलीचा आपल्याला पर्याय येतो. क्लोज करून घ्यायचं. म्हणजे आपले आता आधार आणि RC upload झाली. आता आणखी एक डॉक्युमेंट एखादा कुठल्याही स्टेट गव्हर्नमेंटचा आपल्याला घ्यायचं आहे, जसं की आपण पॅन कार्ड घेतो. या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आलो, या ठिकाणी मी परत पॅन चूज केलं. चूज केल्यानंतर आपण बघू शकतो की या ठिकाणी परत अपलोडचा ऑप्शन आहे. या ठिकाणी आपल्याला अपलोड म्हणायचं आहे. ॲग्री करून याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर फाईल अपलोडेड सक्सेसफुलीचा पर्याय आपल्याला आला, तो क्लोज करून घ्यायचा. क्लोज केल्यानंतर आता सर्वचे सर्व डॉक्युमेंट आपण अपलोड केले. जर डॉक्युमेंट अपलोड केले ते बरोबर आहे की नाही बघायचे असतील तर आपण या ठिकाणी व्ह्यू डॉक्युमेंटवरती बघू शकतो क्लिक करून. आता फर्दर प्रोसीड फर्दर जे बटन आहे यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर आपण बघू शकतो की आपल्याला application has been moved to verification approval at RTO, म्हणजे आपले ॲप्लिकेशन जे आहे ते आता RTO ला गेलेलं आहे. हे आपल्याला क्लोज करून घ्यायचं आहे. आता जे ॲप्लिकेशन वगैरे आपल्याला सुरुवातीला आलं होतं त्यावरून आपण आता या ठिकाणी नो your status जर म्हटलं, या ठिकाणी आपण स्टेटस देखील चेक करू शकतो. आपल्याला यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपण आता बघू शकतो की ॲप्लिकेशन नंबर किंवा व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर हा आपल्याला पर्याय दिसेल. हा जर आपण या ठिकाणी टाकला आणि सबमिट केलं तर आपल्याला स्टेटस कळेल. म्हणजे थोड्याच दिवसात आपला मोबाईल नंबर जो आपण अटॅच करायचं ठरवलंय, आपण अटॅच करायसाठी टाकलाय, तो झालाय की नाही आपल्याला लवकरच अपडेट त्याची कळून जाते. अशा प्रकारे तुम्हाला जो मेसेज आलाय किंवा सांगितलंय वाहन परिवहन मंडळाने की तुम्हाला तुमच्या गाडीसाठी गाडीसोबत तुमच्या गाडीला तुमचा मोबाईल नंबर अटॅच करायचा आहे, अपडेट करायचा आहे लेटेस्टवाला, तो अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ माहितीपूर्ण आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ मित्रांसोबत तुमच्या शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या MahitiWala YouTube चॅनलवरती टाकत असतो. यासाठी आपल्या MahitiWala YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.